नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाने मिसफायरच्या बोटात अंगठी घातलेली असते. सगळेजण टाळ्या वाजवतात. मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांच्या हातात हात घेतात आणि प्रेमाने एकमेकांकडे बघत हसत असतात. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, मंजू चल आता तुझा नंबर हा, आता तू रायाला प्रपोज करायचं आणि रायाला अंगठी घालायची. आता मंजिरी पटकन रुजिताच्या हातनं अंगठी घेते आणि रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, मंजिरी तू तयार आहेस ना, अजूनही सांग बाई. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसवायर करायचा ना मग आपला साखरपुडा, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाच्या बोटात अंगठी घालणार. तेच आता बाहेर इकडे शशिकला आलेली असते. शशिकला जोरजोरात बोंबा ठोकू लागते. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या हातनं ती अंगठी खाली पडून जाते. आता मात्र हा विचित्र आवाज ऐकताच मंजिरी धावतच बाहेर पळत येते. मंजिरी पाठोपाठ रुजिदा, नाना सगळे पाहुणे मंडळी इकडे बाहेर अंगणात आलेले असतात. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं, कारण पुन्हा एकदा मिस फायरचं प्रेम त्याच्या जवळ येत असतानाच काहीतरी अपशकून घडलेला असतो आणि ती अंगठी खाली पडलेली असते. राया मात्र त्या खाली पडलेल्या अंगठीकडे एकटक बघू लागतो आणि लगेच त्या अंगठीजवळ येतच ती अंगठी उचलून आपल्या हातात घेतो आणि त्याकडे एकटक बघतच इकडे बाहेर निघालेला असतो. आता इकडे सर्वजण बाहेर आलेले असतात. तर बघतात तर काय, शशिकला जोर जोरात बोंबा ठोकत असते. आता मात्र हे सगळं बघून सगळ्यांचे ना असे मस्त डोळे हे झालेले असतात. तेव्हा नाना आता शशिकला जवळ येतात आणि मला लागतं, शशिकला बाद झालं, काय चालू आहे हे सगळं? अगं या घरात शुभ कार्य चालू आहे, तुला माहिती नाहीये का? मग असं अपशकून का करते तू इथे येऊन? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए म्हाताऱ्या, शुभ कार्य चालू आहे ना, मग सगळ्या गावाला बोलवलं, सगळे पाहुणे मंडळी लक्षात आले तुझ्या, मग मी नाही लक्षात आले का? मी या घरची नाही आहे का? अरे या पोरीची आई इथे नाही आहे म्हणून काय झालं, पण चुलती तर आहे ना, मी तिची काकी आहे, त्या हक्काने मला तुम्ही साखरपुड्याला बोलवायलाच पाहिजे होतं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला देवाने तोंड दिलं म्हणून लगेच उचलली जीभ लावली टाळाला, असं करू नको, काही बोलायची गरज नाही आहे. हे बघ सगळ्या गावाला माहिती तू मंजिरी बरोबर आजपर्यंत कशी वागली, मग तिचं जर लग्न होत असेल, साखरपुडा होत असेल तर त्या शुभकार्यात तुला का बोलवावं? मला गरज वाटली नाही तुला बोलवायची. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण मी या घरचीच आहे हे विसरलास का म्हाताऱ्या तू? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला सांगितलं ना मंजिरीच्या आयुष्याचा निर्णय झालाय, तुझ्या येण्याने काही फरक पडणार नाही आहे, त्यामुळे हे जे काय अपशकुनी कारण चालवलंय ना तू ते बंद कर आणि निघ इकडनं, लगेच इकडनं निघायचं, आमच्या घरातपासनं दूर जायचं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, म्हाताऱ्या जाणारच आहे, जायलाच आले मी. पण कसं आहे ना, मंजिरी पण माझी कोणीतरी लागते. म्हणजे तिला जरी वाटत नसेल ना तरी पण तिच्या शुभकार्यात म्हणजे कसं आहे ना, मला आशीर्वाद द्यावेसे वाटतात रे. आता त्यांचा साखरपुडा होणार आहे, तिचं आणि रायाचं प्रेम एकत्र येणार आहे आणि एकदा का साखरपुडा झाला की मग लग्न होणार, मग ते सुखी संसार सुरू करणार. म्हणून म्हटलं जरा मी पण जावं आणि मंजिरीला आशीर्वाद द्यावा, काय चुकलं माझं? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला तुझ्या आशीर्वादांची मंजिरीला गरज नाहीये. आता मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, पण मला मंजिरीला आशीर्वाद द्यायचा आहे, असं काहीतरी आहे जे मला मंजिरीला द्यायचे. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र लगेच समोर येते आणि शशिकलाचा आशीर्वाद घेणार. तेच रुजिता म्हणू लागते, म्हणजे थांब, हे सगळं करायची काहीही गरज नाही, नको पाया पडूस. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो मंजिरी. त्याच वेळेस आता शशिकला मात्र मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजिता अगं जाऊ दे ना, तसंही ती माझी काकी लागतेच ना, तिने कितीही कसंही वागू दे पण नातं थोडं तोडता येतं, त्यामुळे जाऊ दे, आशीर्वाद घेतल्याने काय बिघडतंय, घेते मी आशीर्वाद, तिची हीच इच्छा आहे ना, मग आशीर्वाद घेते मी. असे म्हणून आता मंजिरी पटकन लगेच शशिकलाचे पाया पडून आशीर्वाद घेते. त्याच वेळेस शशिकला तिच्या पाठीवरती हात ठेवतच म्हणू लागते, औक्षवंत हो, असे म्हणत आता पटकन मंजिरीच्या खांद्याला पकडते आणि तिला मिठी मारते. आता मात्र मंजिरीला ही वागणूक जरा विचित्र वाटत असते. आता लगेच मिठी मारताच शशिकला म्हणू लागते, मंजिरी मला तुला जे द्यायचे ना ते आता तू ऐक. आता मंजिरी मात्र शांतपणे शशिकला काय कानात बोलते हे ऐकत असते. सगळेजण राया आणि मंजिरीकडे एकटक बघत असतात, कारण राया इकडे लांब उभा राहून शशिकलाचं हे सगळं वागणं बघून थक्क झालेला असतो, तर मंजिरी इकडे कान देऊन ऐकत असते नेमकं काकू काय सांगणार आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी तुझा साखरपुडा आहे ना, पण तुला एक गोष्ट सांगायची मला, तुझा लाडका भाऊ शंतनू दादा तो जीवन मरणाशी खेळतोय. आता मात्र मंजिरीला जरा धक्का बसतो, काकू काय बोलते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तो पंढरपुरात आला होता तेव्हा त्याचा ॲक्सिडेंट झालाय आणि आता तो हॉस्पिटलमध्ये आणि तो जगेल की नाही हेही सांगता येणार नाही, कारण डॉक्टरांनी सांगितलंय त्याचे जगण्याचे चान्सेस शून्य आहे. त्यामुळे मंजिरी तुझा लाडका दादा जीवन मरणाशी खेळतोय, मग तू ठरव तुला हा साखरपुडाचा करायचा आहे की नाही. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र मंजिरीला बाजूला करते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, चला तुम्हाला साखरपुडा करायचा असेल ना तर आता करून घ्या, आता माझी काही हरकत नाही, जा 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 आतमध्ये. मंजिरी काय करायचंय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, तुझा हा आंधळा खेळ पुरा झाला आता. असे म्हणत आता मंजिरी मात्र शशिकलाकडे बघू लागते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता ज्याने जे इंजेक्शन दिलेलं असतं ना त्यामुळे शंतनू दादा मात्र असं तडफड करत असतो, जोर जोरात हातपाय आपटत असतो. त्याच वेळेस नर्स मात्र घाबरतात तेव्हा लगेच आता नर्स डॉक्टरांना आवाज देतात, डॉक्टर लवकर या, लवकर या. डॉक्टरही धावत आता रूममध्ये आलेले असतात. डिफिकल मात्र तिथेच बेशुद्ध अवस्थेत शंतनूच्या खाली बेड खाली पडलेला असतो. त्याच वेळेस नर्स आता डॉक्टरांना म्हणू लागते, अहो मागाशी मी राऊंडला आले होते तेव्हा तर ठीक होते, अचानक अशी तडफड का सुरू झाली ना तेच कळत नाही. त्याच वेळेस डॉक्टर आता लगेच शंतनू दादाचा चेकअप करतात. आता मात्र शंतनूने आपल्या तोंडाला जो मास्क लावलेला असतो तोही आता तडफड करताना काढून फेकलेला असतो. त्याला खरंच खूप त्रास होत असतो, पण ही सगळी मजा घोरपडे खिडकीतनं बघत असतो आणि आपल्या मोबाईलमध्ये त्या सगळ्याचा व्हिडिओ काढत असतो. डॉक्टर आता लगेच नर्सला म्हणू लागतात, नर्स पटकन इंजेक्शन घ्या. आता लगेच इथे डॉक्टर आता शंतनूला इंजेक्शन देण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो जोरजोरात हातपाय आपटत असल्यामुळे डॉक्टरांना काही इंजेक्शन देणं असं म्हणजे जमत नाही. त्याचे हातपाय दाबून धरावे लागत असतात, पण तो तडफड बंदच करत नाही. हे सगळं आता रेकॉर्ड इकडे घोरपडेच्या मोबाईलमध्ये होत असतं. घोरपडे मात्र ही सगळी तडफड बघून खूपच खुश झालेला असतो. त्याच वेळेस इकडे मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू तुझा हा जो काय भोवळा भाबडा खेळ होता ना तो खरंच आवडला मला, पण बाद झालं काकू, दरवेळेस सारखं तू मला फसू शकत नाही. तुला काय वाटलं तू येशील असं काहीतरी अपशकुनी करशील आणि मग मी फसेल? नाही या काकू, आता यावेळेस मी तुझ्या या चालीत फसणार नाही. तू कितीही काही सांग पण मी तुझ्यावर विश्वास ठेवणारच नाही, निघ आता इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी माझ्यावर विश्वास ठेव, मी जे सांगते ना तेच खरंय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, काकू आजपर्यंत तुम्ही मला रायापासून खूप वेळा दूर केलंय, पण आता नाही या, आता मी रायाशी साखरपुडा करणार, आमचा साखरपुडा होणार म्हणजे होणार. आणि काकू एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही सांगते ना ते सगळं आमचा साखरपुडा मोडण्यासाठी सांगते. मला माहिती आहे ना तुमच्या कुरगोड्या काय असतात, मला अपशकुनी आधी ठरवायचे, मला रायापासनं दूर ठेवायचं, हेच चाललं होतं ना इतक्या दिवस. पण आता आता मी त्यावर विश्वास ठेवला नाही म्हणून हे असले खेळ करते. पण काकू तू कितीही काही म्हण, आता मी तुझ्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण माझा रायावरती जास्त विश्वास आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो मी जे सांगते ते खोटं वाटतंय, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे तर मंजिरी, मग या रायावरती आहे ना विश्वास? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो स्वतःपेक्षा जास्त विश्वास माझा रायावर आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मग तू साखरपुडा करणार आहे? त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो आमचा साखरपुडाही होणार आणि लग्नही होणार. असे म्हणत आता लगेच मंजिरी म्हणू लागते, काकू चल आता तू निघ इकडनं, आता जे केलंय ना ते बाद झालं, पुरे झालं, निघ आता आमच्या घरनं. आता लगेच शशिकला निघालेली असते, कारण मंजिरीने तर आता तिचं म्हणणं ऐकूनच घेतलेलं नसतं. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जा पटकन, सांगितलं ना आमचा साखरपुडा होणार म्हणजे होणार.
तेव्हा लगेच आता शशिकला पुन्हा थबकते आणि मंजिरीकडे पाठीमागे वळून बघते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू आता का थबकली, अगं जा ना. त्याच वेळेस आता इकडे हॉस्पिटलमध्ये घोरपडे व्हिडिओ काढत असतो. तेव्हा डॉक्टर आता कसं तरी शंतनूचा हात दाबून धरत त्याला इंजेक्शन देतात. इंजेक्शन दिल्यानंतर आता शंतनूची तडफड जरा थांबलेली असते. तेव्हा लगेच नर्स म्हणू लागतात, डॉक्टर अहो असं पेशंटला अचानक काय होतंय ना तेच कळत नाही, कितीही तडफड. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो नर्स आपण आता अँटीबायोटिक इंजेक्शन दिलंय, जरा वेळाने फरक पडेल, पण बघूया नेमकं काय होतंय. पण नर्स तुम्ही इकडे राऊंड मारत राहा, लक्ष राहू द्या. हे बघा हे पेशंट खूपच क्रिटिकल आहे, आपल्याला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे याच्यावरती सतत लक्ष ठेवा. तेव्हा नर्स म्हणू लागतात, ठीक आहे चालेल डॉक्टर. आता डॉक्टर तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता घोरपडेने व्हिडिओ काढलेला असतो. तो आता आपल्या मोबाईलकडे बघत हसतच असतो आणि लागतो, वाह काय मस्त व्हिडिओ निघालाय ना, असे म्हणून घोरपडे खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी शशिकलाला म्हणू लागते, काकू अगं जा सांगितलं ना, आता काय मागे वळून बघते, निघ इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाणार आहे जाणार आहे, पण तुम्ही साखरपुडा करून घ्या, काही मनात संकोच ठेवू नका. मंजिरी तुला या रायाबरोबर साखरपुडा करायचा आहे ना, मग जा, सगळ्यांनी आतमध्ये जा आणि आनंदाने खुशीमध्ये हा साखरपुडा पार पाडा. कारण मंजिरी या रायाने तुझ्यावर खूप प्रेम केलंय ना, पण लग्नानंतर तुला पश्चाताप येणार, कारण हा राया तुझ्यापासनं एक डायरेक्ट अशी गोष्ट हिसकावून घेणार आहे जी तुला कधीच मिळू शकत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू बाद झालं, आता उगाच काहीही बोलू नको, निघ इकडनं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी मी जे बोलते ते अगदी खरंच असतं आणि खरंच आहे. मागच्या वेळेस तरी मी तिरडीवरती बसण्याची शपथ घेतली होती, पण यावेळेस मी शब्द देते मंजिरी, मी तिरडीवर नाही तर पेटत्या आगीत, स्मशानभूमीत पेटलेली आग असते ना, त्या आगीत ही शशिकला उडी मारील, पण हिचा शब्द खोटा ठरत नाही हं, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जाग तुझ्या एक खोटे शब्द, तुझ्या खोट्या शब्दी आम्हाला सगळ्या माहिती, निघ इकडनं, कारण मी रायाशी लग्न करणार आहे, माझं रायावरती प्रेम आहे, असे म्हणत आता मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि शशिकला समोर रायाचा हात पकडते आणि म्हणू लागते, राया आता कोणी किती मध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुझ्याशी साखरपुडा करणार म्हणजे करणार, आणि काकू आमचा साखरपुडाही होणार आणि लवकरच आमचं लग्नही होणार, असे म्हणून आता मंजिरी रायाचा हात पकडते आणि त्याला आतमध्ये घेऊन येते. आता मंजिरी पाठोपाठ सगळे पाहुणे मंडळी आतमध्ये आलेले असतात. तर शशिकला मात्र रागानेच हे सगळं बघत असते. त्याच वेळेस इथे मात्र रायाला टेन्शन आलेलं असतं. आता सगळेजण आतमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया अरे अंगठी कुठे पडली? आता मंजिरी आजूबाजूला अंगठी शोधू लागते. त्याच वेळेस राया मनाशीच म्हणू लागतो, ही शशिकला काकी नेमकं मिसफायरच्या कानात काय बोलली, असं काय म्हणाली असेल जे बाकी कुणालाच ऐकू आलं नाही, असं काय सांगितलं असेल या शशिकला काकूने? तेव्हा लगेच आता राया मिसफायरला म्हणू लागतो, मिसफायर अगं ती काकू तुझ्या कानात काय सांगत होती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे दे रे सोडून त्या काकूचं, नको तिच्याकडे लक्ष देऊ, अरे मुद्दाम करते हे सगळं आपला साखरपुडा मोडण्यासाठी, त्यामुळे तू नको लक्ष देऊ तिच्याकडे. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया मंजिरी अगदी बरोबर बोलते, आता तुम्ही साखरपुड्याचा कार्यक्रम पूर्ण करून घ्या, उगाच त्या शशिकलाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, पण राया अरे अंगठी कुठे गेली? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी खरंच आता रायाने त्याचं प्रेम व्यक्त केले, पण आम्हाला आतुरता लागली, नेमकं तुझं प्रेम काय आहे ते आम्हाला ऐकायचं बरं का, तुझ्या मनात काय आहे काय नाही, आवर की पटकन. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजू आता उशीर करू नको हं. आधीच या काकूने खूप वेळ व्हायला घातलाय, त्यामुळे आवर तू पटकन. आता मंजिरी मात्र इकडे तिकडे अंगठी शोधत असते. तर इकडे आता घोरपडे मात्र खिडकीतनं बघत असतो. तेवढं शशिकला तिथे येते. तेव्हा शशिकला बघते तर अजून शंतनू दादा थोडासा तडफड करत असतो. तेव्हा शशिकला घोरपडेला म्हणू लागते, जय चांगलीच धडपड करतोय रे हा, तडफडतोय चांगला. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं हे काहीच नाहीये, मगाशी बघायला पाहिजे होतं तू, असा कसा तडफडत होता जणू एखादा मासा पाण्याच्या बाहेर आला की काय, असा तडफड तडफड करत होता. खरंच हे सगळं बघायला खूप मजा वाटली बाबा. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो खरंच? तेव्हा जय म्हणू लागतो, बघायचंय तुला, हे बघ. आता जय लगेच आपला मोबाईल काढतो आणि आता तो व्हिडिओ शशिकलाला दाखवतो. तेव्हा तो व्हिडिओ बघता शशिकला मात्र खूप खुश होते आणि म्हणू लागते, वा जय काय मस्त व्हिडिओ आलाय ना, आता फक्त हा व्हिडिओ त्या मंजिरीने बघू दे, तिने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही ना, कारण मी तिला परकी वाटते, माझ्यावर विश्वास नाही, मी एवढंच सांगितलं तिच्या भावाबद्दल, पण नाही तरीही तिने मला खोटं पाडलं आणि त्या रायावरती जास्त विश्वास आहे म्हणाली ना, आणि गेली साखरपुडा करायला. पण जाऊ दे, नसेल हिला विश्वास ठेवायचा ना, नको ठेवू दे. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला नाही तर मग आपल्याला असा कोणीतरी माणूस बघायला पाहिजे जो त्यांच्या जवळचा असेल, ज्याच्यावर ते लोक विश्वास ठेवतील. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो मग त्यांच्या जवळचा व्यक्ती आहे सापडला. तेव्हा जय म्हणू लागतो, कोण व्यक्ती तो? त्याच वेळेस शशिकला लगेच कॉटखाली झोपलेला जो डिफिकल असतो ना, म्हणजे बेशुद्ध पडलेला असतो ना, त्याकडे बोट दाखवू लागते आणि म्हणू लागते, हा काय हा चंपिया, हा जाऊन सांगेन त्यांना खरं काय ते. तेव्हा जय म्हणू लागतो, हा हा पंटर हा बोलला तर पाहिजे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ही शशिकला काही कम नाही आहे, ही घरच्यांना नाही पटवू शकली पण बाहेरच्यांना कसं पटवायचं ना हे हिला चांगलंच जमतं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे, तू या चंप्याला पटवायची तयारी कर, तोपर्यंत मी आलोच, तिकडे जाऊन तमाशा करतो. असे म्हणून आता घोरपडे इकडे राया आणि मंजिरीकडे निघालेला असतो. आता लगेच मंजिरी लागते, राया अरे पण अंगठी सापडत नाही. तेव्हा राया पटकन आपल्या खिशातनं अंगठी काढतो आणि मिसफायर समोर धरतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं बोल की, आवर पटकन, तुझ्या मनात काय हे आम्हाला जाणून घ्यायचे बरं का. आता राया मात्र प्रेमाने मिसफायरकडे बघत असतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजू अगं उशीर नको करू, आवर की पटकन, अगं बोल तुझ्या मनात काय. आता मंजिरी लगेच रायासमोर अंगठी धरते आणि आपल्या मनातलं बोलायला सुरुवात करणार. तेच घोरपडे तिकडे येऊन टपकतो आणि म्हणू लागतो, बोल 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 मंजिरी, मलाही ऐकायचंय तुझ्या मनात नेमकं काय. आता राया आणि मंजिरी रागानेच घोरपडेकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता घोरपडे मंजिरीला लागतो, मंजिरी वाह, तुझं रायावरती खूप प्रेम आहे, पण मीही तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय बरं का, तुला बघायचंय ते काय, बघ बघ. आता मंजिरी रागानेच घोरपडेच्या हातला मोबाईल हिसकावून घेते आणि त्यावरती जो व्हिडिओ असतो तो बघून मंजिरीला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. कारण जसं शशिकलाने सांगितलं तसं खरंच तिचा शंतनू दादा जीवन मरणाशी खेळत असतो. ती आता धावतच कुणाशी काही न बोलता लगेच तिकडनं हॉस्पिटलला निघालेली असते. सगळेजण आता मिसफायर मागेच इकडे हॉस्पिटलला पोहोचतात. त्याच वेळेस आता आपल्या शंतनू दादाकडे बघतच मंजिरी रडतच असते आणि म्हणत असते, कोणी केलं, कोणी केली माझी दादाची अशी अवस्था. तेवढ्यात पाठीमागनं राया येतो. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे आपण ज्या माणसाशी नडलो, ज्याच्या जीवावरती बेतलंय तो माणूस मिसफायरचा भाऊही. आता मात्र रायालाही धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.